नमस्कार, स्वाद आस्वाद रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पनीर मसाला बनवणार आहोत. तर इथे मी पनीर शालो फ्राय करून घेणार आहे तव्यामध्ये. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण आता शालो फ्राय करून घ्यायचं आहे पनीर. अगदी साधी सोपी recipe आहे, तुम्ही नक्कीच बघा शेवटपर्यंत स्किप न करता. पनीर आपले शालो फ्राय करून झालेले आहे. इथे मी मध्यम आकाराचे कांदे 4 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, अगदी बारीक चिरलेले आहेत कांदे. आणि इथे मी 1 चमचा बेसन तेल टाकून व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. हे आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. आणि 2 टोमॅटोची आपण पेस्ट करून घेतलेली आहे. आता इथे फोडणीसाठी मी थोडे खडे मसाले पण घेतलेले आहे, तसेच आलं आणि लसूण हेही बारीक करून घेतलेलं आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तेल गरम झालेलं आहे, तर आपण टाकूया आता त्यामध्ये जिरे. जिरे चांगले तडतडले की आपण खडे मसाले टाकून घेऊयात आणि आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकूया. कांदा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा. आता कांद्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे कांदा लवकर शिजला जाईल. आता मसाल्यामध्ये मी काय काय घेतले हे तुम्हाला सांगते. तर आता मी इथे 1 चमचा धना पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, इथे चवीनुसार मीठ घेतले आहे. मीठ आपण कांद्यामध्ये थोडं टाकलं म्हणून त्याप्रमाणेच घेतलं आहे. गरम मसाला, इथे मी चिकन मसाला घेतला आहे, त्यामुळे भाजीला चव छान येते. आणि कश्मीरी चिली पावडर, घरगुती काळा मसाला. आपला कांदा बऱ्यापैकी व्यवस्थित भाजलेला आहे. तर आता यामध्ये आपण आलं आणि लसूण आहे ना बारीक केलेलं ते टाकून घेऊयात. आता आलं आणि लसूणचा कच्चेपणा कमी होईपर्यंत आपल्याला ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता इथे मी 2 हिरव्या मिरच्या अखंड टाकलेल्या आहेत, चिरून वगैरे नाही टाकल्या कारण त्याचा खूप तिखटपणा उतरेल. अशा आपण मिरच्या टाकल्या तर त्याची चव छान उतरते रस्स्यामध्ये किंवा ग्रेव्हीमध्ये. आता आपण घेतलेले सर्व मसाले टाकून घेऊयात त्यामध्ये आणि छान परतून घेऊयात मसाले. मसाले परतून झालेले आहेत, तर टोमॅटोची पेस्ट टाकून घेऊयात. टोमॅटोची पेस्ट पण चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे, त्याचा कच्चापणा कमी झालेला पाहिजे तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपण यावरती 5 मिनिटासाठी झाकण ठेवूयात. मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण.
आता आपण भाजून घेतलेलं बेसन आहे ना, तेही त्यामध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बेसन टाकल्यामुळे ग्रेव्हीला थिकपणा चांगला येतो आणि भाजी चवीलाही छान लागते. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा ही भाजी. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. गरमच पाणी वापरायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाही. मी आता थोडी चिमूटभर साखर टाकलेली आहे. तुम्ही जर साखर टाकली ना तर ग्रेव्हीला खरंच खूप छान चव लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ती एक गोष्ट. आता आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. त्यामध्ये आपण काय करूया, पनीर टाकून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून 5 ते 10 मिनिटांसाठी आपण त्यावरती झाकण ठेवूयात. आपला पनीर मसाला तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने तुम्ही recipe करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि ही recipe आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.